नमस्कार, News Dankaमध्ये मी महेश विचारे आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, लोकसभा निवडणुका जसजशा जवळ येऊ लागलेल्या आहेत तसतशी सगळ्याच ठिकाणी जोरदार तयारी सुरू झालेली आहे. प्रत्येक पक्ष आपापल्या पद्धतीने विविध मतदारसंघांची चाचपणी करतोय. त्या ठिकाणचे जे काही आमदार असतील, खासदार असतील, हे सगळे तयारीला लागलेले आहेत. विविध विकास कामं होत आहेत आणि आपल्याकडे काही मतदार वळावेत, त्याचबरोबर दुसऱ्या पक्षाचे पदाधिकारी आपल्या पक्षाकडे वळावेत असे सुद्धा प्रयत्न मोठ्या प्रमाणावर होताना दिसून येतात. या सगळ्या याच्यामध्ये प्रामुख्याने नेहमी जी चर्चा चालू असते ती म्हणजे आदित्य ठाकरेंचा वरळी मतदारसंघ आणि त्यांच्याकडून सातत्याने एकनाथ शिंदे यांना देण्यात येणारं आव्हान की तुम्ही वरळीत येऊन लढताय की मी ठाण्यात येऊन लढू, अशा पद्धतीने सातत्याने आदित्य ठाकरे आव्हान देत असतात. आणि आता वरळीचा मतदारसंघ जो आहे तिथे त्यांची तयारी सुरू आहे. आदित्य ठाकरे तिथे आपल्या आमदार निधीतून जी काही विकास कामं त्यांची सुरुवात झालेली आहे त्यानिमित्ताने तिथे भेटी देत आहेत, ती विकास कामं पाहत आहेत, त्यांचं उद्घाटन करतायत किंवा पायाभरणी करतायत. ही सगळी कामं सुरू झालेली आहेत आणि त्याचा उद्देश जो आहे हा अर्थातच केवळ लोकसभा निवडणूक नाही तर त्यानंतर येणारी विधानसभा निवडणूकसुद्धा आहे. पण लोकसभा निवडणूक ही पहिली येणार असल्यामुळे हा सगळा मतदारसंघ आपल्या दृष्टीने अधिक बळकट करण्याचा प्रयत्न आहे आणि त्यासाठी आदित्य ठाकरे वरळीमध्ये आता विविध विकास कामांचा शुभारंभ करण्यासाठी जाताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. तशा पद्धतीचे फोटो त्यांच्या Twitter हँडलच्या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळतात. 2 दिवसापूर्वी त्यांनी पत्रसुद्धा लिहिलं आणि त्या पत्रातून महाराष्ट्रवासियांना आवाहन केलं की तुम्ही आता काहीतरी विचार बदलला पाहिजे, निर्णय घेतला पाहिजे, कारण एकूणच महाराष्ट्रामध्ये म्हणजे अर्थात आदित्य ठाकरे हे सगळे विषय नेहमीच पत्रकार परिषदा सभांमधनं मांडत असतात, तोच विषय पुन्हा एकदा त्यांनी पत्रातून लिहिलेला आहे. आणि त्याच्यात मग एकनाथ शिंदे सरकार कसं गद्दार आहे किंवा मग महाराष्ट्रामधले सगळे प्रकल्प कसे गुजरातला जात आहेत किंवा बेरोजगारी कशी वाढलेली आहे आणि हे सगळं बदलण्यासाठी आता तुम्ही विचार केला पाहिजे वगैरे असं थोडंसं प्रबोधनपर असं पत्र त्यांनी लिहिलेलं आहे. तेव्हा आदित्य ठाकरे जोरदार तयारी करण्यासाठी एकंदरीतच मैदानात उतरलेले दिसतात. पण एकनाथ शिंदे सुद्धा गप्प बसलेले नाहीत. म्हणजे स्वतः एकनाथ शिंदेकडे अनेक वरळीमधले ठाकरे गटातले जे कार्यकर्ते आहेत, पदाधिकारी आहेत, हे वळताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. आणि ही काय आत्ताचीच गोष्ट नाही, गेल्या अनेक महिन्यांपासून ही प्रक्रिया सुरू आहे. सातत्याने गळती होताना दिसून येते ठाकरे गटामध्ये. पण ठाकरे गटाकडे शिंदे गटातले लोक हे मोठ्या प्रमाणावर येत आहेत पुन्हा, किंवा त्यांना आकर्षित केलं जाते असं मात्र कुठे दिसत नाही. जसं मध्यंतरीच्या काळामध्ये मीनाताई कांबळी म्हणून तिकडच्या जुन्या जाणत्या नेत्या या एकनाथ शिंदे यांच्यासोबत जाण्याचं त्यांनी ठरवलं आणि त्यांनी ती वाट चोखाळलेली आहे. आता रत्ना महाले म्हणून माजी नगरसेविका वरळीमधल्या यासुद्धा आता एकनाथ शिंदेसोबत आलेल्या आहेत, त्यांच्यासोबत अनेक कार्यकर्ते तिकडचे आलेले आहेत. त्याआधीसुद्धा अनेक कार्यकर्ते पदाधिकारी यांनी एकनाथ शिंदे यांच्यासोबत जाण्याचा निर्णय घेतलेला आहे. त्यामुळे वरळीमध्ये मोठ्या प्रमाणावर हे सगळे बदल आणि स्थलांतर होताना आपल्याला पाहायला मिळते. मग अशा सगळ्या परिस्थितीमध्ये ज्या वेळेला आदित्य ठाकरे हे आव्हान देत असतात की तुम्ही वरळीत येताय की मी ठाण्याला येऊ, त्यावेळेला हे लक्षात येतं आपल्या की एकनाथ शिंदे मात्र वरळीत केव्हाच आलेले आहेत आणि ते सातत्याने येऊन तिकडच्या पदाधिकाऱ्यांना, ठाकरे गटाच्या पदाधिकाऱ्यांना, कार्यकर्त्यांना आपल्याकडे आकर्षित करतायत, त्यांच्यासोबत जोडून घेतायत आणि मोठ्या प्रमाणावर या भागामध्ये किंवा परळ असेल, लोअर परळ असेल, या सगळ्या भागातले अनेक कार्यकर्ते हे एकनाथ शिंदेसोबत येऊ लागलेले आहेत. कदाचित त्यांनी ही जी काही लहर आहे पुढची येणारी ही ओळखली असावी की काय होऊ शकतं, असाच त्याचा अर्थ काढता येऊ शकेल. त्यामुळे एकनाथ शिंदे वरळीमध्ये केव्हाच आलेले आहेत, पण आदित्य ठाकरेंना मात्र अद्याप ते तसं दिसलेलं दिसत नाही की एकनाथ शिंदे येत आहेत, इकडच्या कार्यकर्त्यांना घेऊन जात आहेत, पदाधिकाऱ्यांना घेऊन जात आहेत किंवा त्यांना आकर्षित करतायत किंवा त्या कार्यकर्त्यांना आता एकनाथ शिंदेंवर विश्वास वाटू लागलेला आहे, हे मात्र अद्याप आदित्य ठाकरेंना कळलेलं दिसत नाही. आता याच गुरुवारी दीपक केसरकर जे मुंबई शहरचे पालकमंत्री आहेत ते सुद्धा वरळी कोळीवाड्यामध्ये होते. तिकडे ते ठाण मांडून बसले, तिकडच्या सगळ्या कोळी समाजाच्या समस्या जाणून घेतल्या, तिकडच्या विकास कामांची सगळी माहिती घेतली, तिथे काय काय करता येऊ शकतं, कोणत्या कोणत्या समस्या आहेत, हे सगळं त्यांनी ऐकून घेतलं आणि त्या संदर्भात काही आश्वासन दिली, अधिकाऱ्यांना काही आदेश दिले. आणि हे सगळं का घडतंय तर वरळी या मतदारसंघ कुठेतरी केंद्रस्थानी आहे आणि तो स्वाभाविकच आहे, कारण तो आदित्य ठाकरेंचा मतदारसंघ आहे. मुळातच आदित्य ठाकरे हे काय वरळीतले नाही आहेत, ते बांद्र्यामध्ये राहतात, मातोश्री हे बांद्र्यामध्ये असलेले त्यांचं निवासस्थान आहे. पण तरी देखील त्यांनी वरळी मतदारसंघ निवडला आणि तो त्यावेळेला ज्यावेळेला ते उभे राहिले त्यावेळेला मात्र त्यांनी स्वतःला अनुकूल करून घेतला. त्यावेळेला सचिन अहिर शिवसेनेमध्ये म्हणजे आदित्य ठाकरे किंवा उद्धव ठाकरे यांच्यासोबत आले. त्यानंतर किशोरी पेडणेकर तिकडच्याच आहेत, सुनील शिंदे तिकडचेच आमदार होते. त्यामुळे हे सगळं अनुकूल वातावरण तयार असल्यामुळे आदित्य ठाकरे तिथे आले आणि ते सहज निवडून गेले, कोणताही विरोध नव्हता. पण आता मात्र तो पूर्ण मतदारसंघ एकनाथ शिंदेच्या टार्गेटवर आहे आणि तो मतदारसंघ कसा आपल्याकडे काबीज करून घ्यायचा याची तयारी सुरू झालेली आणि त्यासाठी रोजच्या रोज हे पदाधिकारी एकनाथ शिंदेकडे येत आहेत. त्यामुळे एकनाथ शिंदे हे कधीच वरळीमध्ये अवतरलेले आहेत. आता त्यांना आव्हान आदित्य ठाकरेंनी मात्र अद्याप दिलेलं नाही.
कारण त्यांना आव्हान फक्त निवडणुकीत द्यायचे. त्यामुळे येत्या काळामध्ये ज्या वेळेला अर्थात लोकसभेमध्ये होणार नाहीये, पण त्यानंतर जेव्हा विधानसभेच्या निवडणुका येतील, ज्याविषयी सातत्याने आदित्य ठाकरे आव्हान देत आहेत की तुम्ही वरळीत येताय की मी ठाण्याला येऊ, तर परिस्थिती अशी आहे की आज वरळीमधले मोठ्या संख्येने कार्यकर्ते पदाधिकारी एकनाथ शिंदेसोबत जर जात असतील तर उद्या आदित्य ठाकरेंना बहुतेक ठाण्यामधनंच निवडणूक लढवावी लागेल. मी आव्हान देण्याची गरज नाही, कारण वरळी हातातून जर जात असेल तर ते दिसतंच आहे. रोजच्या रोज कार्यकर्ते जात आहेत, गळती होते. स्वतः एकनाथ शिंदे आपल्या Twitter हँडलवरनं हे सगळी जी काही स्थलांतर होते याची माहिती देत आहेत. त्यावरनं येत्या काळामध्ये ज्यावेळेला विधानसभेची निवडणूक होईल त्यावेळेला आदित्य ठाकरेंना बहुतेक ठाण्यामधनंच निवडणूक लढवावी लागेल. त्यावेळेला ते एकनाथ शिंदेना कदाचित आव्हान देऊ शकतील. तर बघूया येत्या काळामध्ये काय होते. पण तुर्तास तरी वरळी मतदारसंघामध्ये कुठेतरी हे सगळ्या हालचाली होत आहेत आणि त्या आदित्य ठाकरेंसाठी नक्कीच धक्कादायक आहेत. तुम्हाला या संदर्भात काय वाटतंय जरूर कळवा. आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद. आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.